अहमदनगर शहरातील तपोवन हडको अंतर्गत आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून आणि माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांच्या पाठपुराव्यातून रस्ता काँक्रिटीकरण तसेच ड्रेनेज लाईन कामाचा लोकार्पण सोहळा संपन्न झालाय. शहराच्या पर्यटन विकासाला चालना मिळावी यासाठी महायुती सरकारच्या माध्यमातून भिस्तबाग महालाच्या सुशोभीकरणासाठी 5 कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला असून लवकरच त्याचं काम पूर्ण होऊन ते नगर शहराचे पर्यटन केंद्र बनले जाईल. कुठलंही काम रातोरात होत नसतं, त्यासाठी व्हिजन आणि नियोजन लागतं. तीच मंडळी सकारात्मक काम करू शकतात. आरोप हा काम करणाऱ्या व्यक्तीवरच होत असतो. जो काम करत नाही त्याच्यावर कुठलीही चर्चा होत नसते. आता परतीचा पाऊस सुरू झालाय, छत्र्या येतील, निवडणूक संपली की ते गायब होतील. हे आता महापालिका निवडणुकीपर्यंत चालू राहील. समाजव्यवस्थेमध्ये विकासाचे मूल्यमापन होणं गरजेचं आहे. माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांनी प्रभागाच्या विकास कामासाठी पाठपुरावा केल्यामुळेच प्रभागाच्या विकासाला खऱ्या अर्थानं चालना मिळाली आहे. ग्रामीण भागातून शहरात आलेल्या नागरिकांना सुखसुविधा देण्याचं काम आम्ही केलंय, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. अहमदनगर शहरातील प्रभाग 1 मध्ये माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांच्या प्रयत्नातून जय भवानी नगर येथील अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण कामाचा लोकार्पण सोहळा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी मनपा माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, माजी नगरसेविका मीना चव्हाण, जय भवानी मित्रमंडळ अध्यक्ष संपत बारसकर, अरुण आहेर, अनिल देवकर, सिद्धार्थ काळे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पूर्वी तपोवन रोडवर राजकारण करत आपली राजकीय स्वार्थ साधला जात होता. मात्र मी आमदार झाल्यानंतर तपोवन रोड हा फक्त नकाशावर होता, तो मी प्रत्यक्षात उतरवला. त्यामुळे या भागाच्या विस्तारीकरणाला चालना मिळाली आणि नागरिक आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करू शकले. पूर्वी कधीही काँक्रिटीकरणाची रस्ते पाहायला मिळाली नव्हती. आता मात्र सर्वत्र दर्जेदार काँक्रिटीकरणाच्या रस्त्याची कामं सुरू आहे. पुढील एप्रिल महिन्यापर्यंत बहुतांश रस्त्याची कामे पूर्ण होतील. अहमदनगर शहरातील बहुतांश कॉलनी अंतर्गत विकासाची कामं पूर्ण झाली आहे, त्यामुळे सुशोभीकरणाचं रूप प्राप्त झालंय, असं मत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केलंय. सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून विकासाची कामं मार्गी लावली आहे. आमदार संग्राम जगताप यांनी काम करण्याची संधी दिली, त्यामुळेच एक एक प्रश्न हाती घेऊन ते मार्गी लावलेत.
सावेडी हे नव्यानं विकसित होणारे उपनगर असून मूलभूत प्रश्नांपासून कामं करावी लागली आहे. जयभवानी नगरमधील नागरिक एक विचारानं राहत असून सार्वजनिक कामासाठी एकत्र येत आपलं कर्तव्य पार पाडतायत. त्यामुळे या परिसराच्या विकासाला गती मिळाली. इतर कॉलनीतील नागरिकांनी देखील त्यांचा आदर्श घेत आपापल्या भागाच्या विकासासाठी पुढे यावं. प्रभागातील नागरिकांना दिलेली विकासाची आश्वासनं पूर्ण करू शकलो असं मत माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांनी व्यक्त केलंय. आमदार संग्राम जगताप यांनी गेल्या 10 वर्षात विकास कामातून परिवर्तन घडवून आणले. यामुळे खऱ्या अर्थानं अच्छे दिन आलेत. आमदारांची टीम चांगली असून ते आपापल्या भागात चांगलं काम करतायत. आता जयभवानी नगरमधील नागरिक आमदार संग्राम जगताप यांचा विधानसभा निवडणुकीत प्रचार करणार असून एक क्लिक विकासाची हॅट्रिक हा संदेश दिला जाणार असल्याचं मत रहिवासी अनिल देवकर यांनी व्यक्त केलंय. प्रतिनिधी Zaid Shaikh, news today 24, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung Big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.